घर अजून बी पाण्यात आहे. काय राहिलं नाही, भांडी सगळं वाहून गेलं.
आमच्या लहान लहान लेकराची आपदा व्हायला लागली. लहान लेकरं आमची कशी आणली आम्ही, आम्हालाच माहिती आता.
परिस्थिती बेकार आहे, गडी नाही आमच्या घरात, कसं करायचं आम्ही आता?
या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, Chati Galli, Solapur.
सगळं वाटून झालं. खाय प्यायला व्यवस्था केली ते घर अजून बी पाण्यात आहे. काय राहिलं नाही, भांडी सगळं वाहून गेलं.
आहे का आमचे तर घर पाक पाण्यात आहे, होऊन चाललाय, सगळा पाक निघून गेलेला आहे. आम्ही येऊन इथं शाळेत राहिलेलो आहोत. माझी लहान लहान लेकरं, 5 लेकरं आहे ती आमची. आम्हाला येऊ गाववाल्यानं सगळ्यांना समजून घेतलेले ते, हिच्यावर तर आम्हाला काही नाही बघा. आम्ही अंगावर कपड्यावर आलेले आहोत.
घरातलं सगळं वाहून गेलं.
सगळे होऊन गेले बघा, सगळे अशी आम्ही निघून आलेले बघा. लेकरं 4 जनावर आहे ती, शेळ्या आहे ती घेऊन आल्या, तेवढाच काय नाही. अंगावरल्या कपडे बिपडं सगळं तिथंच आहे.
मी आज शाळेत डॉक्टर बाबासाहेब वळसंगकर प्रशाला तिरे या शाळेत शिकते. आम्ही या शाळेत राहायला आलो आहोत. पूर आल्यामुळे आमचे घर ते बुडलेलं आहे, म्हणजे घरावर पाणी गेले, काही नुकसान झालेले आहे.
मी अजय कळसोडे, शिवणी गावचा रहिवासी आहे. आमच्या गावात आणि पूर्ण घरात पाण्याचा वेढा आहे, त्यामुळे आमची सोय माननीय दिलीपरावजी माने मालकांनी वळसंगकर प्रशाला तिरे येथे गेल्या 3 दिवसापासून आम्ही इथे स्थलांतरित आहोत.
आम्हाला तर येता येईना, पण लोकांनी आणलं आम्हाला इथं, चला चला म्हणून. आणि आमची लय नुकसान झाली शेता घरात, जनावराची, जनावरंसुद्धा आम्ही रोडवर बांधले ते आता सध्याला आहे. आता खायला प्यायला इथं देते ते, पण आमचं नुकसान लय भरपाई आता कसं करायचं?
पसारा कसा कसा काढला, पाणी सगळ्या घरात आलं, शेत गेलं ते गेलं, घरात बी झालं, लेकरं शाळेला आहे, परिस्थिती बेकार आहे, गडी नाही आमच्या घरात, कसं करायचं आम्ही आता?
इथे व्यवस्था,
इथे व्यवस्था आहे खाण्यापिण्याची करते ती.
किती दिवस झाले?
3 दिवस झाले.
संतोष आदरराव तिरेटला.
कुठल्या गावचा?
तिरे.
किती दिवस झाले इथं?
3 दिवस झाला.
इथे व्यवस्था आहे? जेवायची व्यवस्था, खायची घरात पाणी आलं?
व्यवस्था आहे. पाणी आले घरात.
घरी कोण नसतंय, आम्ही दोन लेकरच असताना मालक आमचं गाडीवर असते.
पूर आला तेव्हा कोण नव्हतं?
नव्हतं नव्हतं. दोन लेकरं मीच होतो.
मी मनीषा कृष्ण आदटराव. माझं मालक वारून एक 2-3 वर्ष झालं. मी एकटी करून खाती, तीन बारकी तीन मुलं आहे ती, सासूबाई आहे ते, आणि शेती ती सगळं मलाच बघायला लागते. आणि सगळं शेत पण गेलं वाहून सगळं, आणि घरातलं पण सगळं वाटोळं झालं, सगळं मोडतोड झाली, सगळं वाहून गेले माझं. आणि मी एकटी आता काय करणार, सगळं कशा कशाला टक्कर देणार आहे. आणि मला ह्या म्हणजे मला सगळ्यांनी अशी मदत करावं अशी ही माझी इच्छा आहे.
पाण्यात गेलं, दोन लेकांचा संसार ती समजा गेला, मिशनी गेल्या, पोटावर जगायचं ती समजा गेलं वाहत आमचं पाक काय राहिलं नाही घरात. असं आलो आम्ही अंगाच्या पांघरुणाशी बाहेर आलो. हा समधी शाळा लेकरांचं सुद्धा काय राहिलं नाही.
4 दिवस झाले शाळेत
हायच की मग 4 दिवस झालं दिले समध्यानं, ते समजा दिलंय करण, पण पोटाला दिलंय झाले आमचे, आम्हाला दुसरं काय नाही नंती एवढीच आहे आता.
करून खायला काय नाही.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.